जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. चौदा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न औरंगजेबाचे छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र. शिवाजीचे मान्यतेसाठी विनंतीपत्र आपल्या शहाजादाला आले. त्यामुळे त्याच्यापासून आपल्याला संकट नाही असा विचार करून असावधानतेने जुन्नरमध्ये बादशाही सैनिक गाढ झोपलेले होते. राजांनी डाव साधला. तेवीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी वरील पत्राचे प्रकरण झाले आणि अवघ्या सात दिवसात तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी राजांनी अचानक जुन्नरवर हल्ला केला. वैशाख कृष्ण द्वितीयेची ती रात्र मावळ्यांनी जुन्नरच्या पराकोटाला तोराच्या शिड्या लावल्या. मावळे आत शिरले. पहारेकऱ्यांना मारून त्यांनी लुटीस सुरुवात केली आणि राजांनी जुन्नर लुटली. तीस एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी जुन्नर लुटून दोनशे घोडे, तीन लाख होन नगद, कापड, जडजवाहीर होऊन घेऊन महाराज स्वराज्यात म्हणजे चाकणला परतले. याच वेळी औरंगजेब बिदर जिंकून की कल्याणास वेढा टाकण्यास निघाला होता. वाटेतच त्याला ही बातमी समजली. त्याची तळपायची आग मस्तकाला गेली. त्याने कारतलब खानास जुन्नरच्या बंदोबस्तासाठी व होशे होशेदार खान, रायकर सिंह, रायसिंह, शायस्ता खान, अब्दुल मुनीर वगैरे सरदारांना सरहद्दीवर रवाना केले व त्यांना कडक हुकूम दिले. शिवाजीच्या मुलखातील गावे जमीनदोस्त करा, लोकांच्या कत्तली उडवा, दयामाया दाखवू नका, त्यांचे सर्वस्व लुटून आणा. पुणे व चाकण ही शिवाजीची ठाणी धुळीस मिळवा. आपल्या मुलुखातील जे कोणी शिवाजीला सामील असतील त्याची सरसहा मुंडकी उडवा. पण कारतलब खान जुन्नरकडे पोहोचे तोपर्यंत महाराज लुटीसह निघून गेले होते. त्यानंतर त्यांनी चार जून सोळाशे सत्तावन्न रोजी मुघलांच्या ताब्यातील अहमदनगरवरही हल्ला चढवून लुटालूट केली व तिथे युद्धही खेळले. हे असे होणार हे महाराजांना माहीतच होते. त्याने आपला धूर्त व बिलंदर वकील रघुनाथ पंत कोरडे याला औरंगजेबाकडे रवाना केले. कशासाठी? तर जुन्नर व अहमदनगर येथील लुटीबाबत पश्चाताप व्यक्त करण्यासाठी, माफी मागण्यासाठी. पर पंत औरंगजेबाकडे गेले. अत्यंत पश्चातापी मुद्रेने त्यांनी माफी मागितली, पण चुकूनही आम्ही आपली लूट परत करतो असे शब्द उच्चारले नाहीत. औरंगजेबाने राजांना माफ केले. त्याला कारणही तसेच होते. त्यावेळी मुघल बादशाह शहाजहान हा आजारी होता आणि मुघलिया सल्तनतीच्या शाही रिवाजाप्रमाणे बाप आजारी पडला म्हणजे त्याचे मूल फार काळजी करत. कशाची? तर आपला बाप मरण्याच्या आतच आपल्याला गादी कशी मिळेल याची. त्यामुळे औरंगजेबाला दख्खनमधून आग्र्यात जायचे वेध लागले होते, म्हणून ही माफी. त्याने राजांना लिहिलेले पत्र. तुमची अर्ज अर्जदास्त रघुनाथ पंत वकील यांचबरोबर जी पाविली ती आम्हास पावली. मजकूर ध्यानात आला. तुम्ही केलेली कृती कृत्ये विसरण्याजोगी नाहीत. तथापि तुम्ही त्या कृत्यांबद्दल पश्चाताप केला आणि हा दरबार उपेक्षा करणारा नाही हे तुम्ही जाणले. आता मनात तुमची सर्व नजर निभ्रांतपणे आमचेच ठाई आहे हे आम्ही जाणून तुमच्या कृत्याबद्दल काहीही मनात किल्मिष ठेवत नाही. तरी तुम्ही याबद्दल संतोष मानू मानू नसावे. आमचे लोभाची पूर्तता समजावी. या पत्रावर तारीख होती जखर एक हजरी एक हजार अडुसष्ट म्हणजेच चौदा फेब्रुवारी सोळाशे अठ्ठावन्न. चौदा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सहासष्ट औरंगजेब आग्रा येथे पोहोचला. शहाजहानच्या मृत्यूवेळी जनता मात्र शोकाकुल झाली. शोकसंतप्त प्रजा बंडाळी माजविते की काय अशी धास्ती औरंगजेबाला पडली होती. पण त्याच्या सुदैवाने तसे काही घडले नाही. वीस सावनला औरंगजेब बादशहा आग्रा येथे पोहोचला. चौदा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकाहत्तर फाल्गुन वद्य प्रतिपदा शके पंधराशे ब्याण्णव संवत्सर साधारण वार मंगळवार. दंडा राजापुरी मराठ्यांच्या हातून सिद्दीने हिसकावून घेतली. होळी हा सण महाराज काहीतरी शिकार मिळवूनच साजरा करीत असत. यावेळेची शिकार होती मेहरूब ए जंजिरा. याच सुमारास सण साजरा करण्यासाठी महाराज रायगडापासून काही अंतरावरील गावात गेले होते. मात्र मन जंजिऱ्यातच गुंतले होते. जंजिऱ्याच्या आजूबाजूचा दंडा राजपुरी हा भाग जरी मराठ्यांच्या हाती होता तरी सिद्दी कासम, सिद्दी याकूत व सिद्दी खैरियत यांनी सुद्धा दंडा राजपुरी मराठ्यांकडून घेण्यासाठी होळीच्या मध्यरात्री समुद्रमार्गे व जमिनीमार्गे राजपुरीवर हल्ला चढविला. लढाई झाली. या दिवशी दंडा राजपुरी मराठ्यांच्या हातून सिद्दीने हिसकावून घेतला. चौदा फेब्रुवारी इसवी सन सतराशे पंचावन्न रघुजी भोसले यांचा मृत्यू. यांचा जन्म सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजीचा. नागपूरकर भोसले घराण्यातील एक शूर व मुत्सद्दी व्यक्ती. इतिहासात हा पहिला रघुजी या नावाने प्रसिद्ध आहे. त्याचे घराणे मूळचे पुणे प्रांतातील हिंगणीचे. त्याचा जन्म पांडववाडी, वाई, सातारा जिल्हा येथे झाला असावा. त्याचे वडील बिंबाजी त्याच्या लहानपणीच वारले. त्याचे संगोपन आई काशीबाई व आजी बयाबाई यांनी केले असे दिसते. वयाच्या बाराव्या वर्षी कान्होजी भोसले म्हणजेच त्याचा चुलता याने त्यास सांभाळण्यासाठी वऱ्हाडात नेले. तेथून तो शाहू छत्रपतींच्या चाकरीत साताऱ्यास आला. चौदा फेब्रुवारी इसवी सन सतराशे सत्तावन्न इंदोरहून राघोबांनी पेशव्यांना पत्र पाठवले. मराठी सैन्य जय जयनगरात काही काळ अडकून बसले. याला आणखी एक कारण आहे. यावेळी दादासाहेबांच्या सैन्यात फौज कमी होती व पैसा काहीच नव्हता. पेशव्यांचे आदेश मिळाले, परंतु मोहिमेचा खर्च मात्र त्यांनी खंडणीमधून वसूल करावयास लावला होता. चौदा फेब्रुवारी सतराशे सत्तावन्नचे इंदोरहून राघोबांनी पेशव्यांना पाठवलेले हे पत्र पहा. आज इंदोरीस पोहोचलो. होळकरांचे सैन्य मिळाले. दिल्लीच्या रोखे निघतो, परंतु अब्दाली येऊन गेल्याने पैसा मिळणे सोय नाही. त्याचे पारिपत्य करावे तर फौज नाही. तूर्त पंधरा हजार फौज आहे. अधिक जमवल्याविना जाणे अयोग्य. वार्ता मिळते की जाट झुंजू लागला आहे. शिपाई कजाक आहे. ईश्वरी दया व स्वामींचा प्रताप असा उल्लेख या पत्रात आढळतो.
चौदा फेब्रुवारी इसवी सन सतराशे त्रेसष्ट माधवराव निजामाच्या मोहिमेवर जाण्यापूर्वी अथवा मधल्या काळात पुण्यातही काही घटना घडून गेल्या होत्या. फाल्गुन शुद्ध द्वितीया शके सोळाशे चौऱ्याऐंशी चित्रभानू नाम संवत्सरी सोमवारी म्हणजेच दिनांक चौदा फेब्रुवारी सन सतराशे त्रेसष्ट रोजी विश्वासराव पेशव्यांच्या विधवा पत्नी लक्ष्मीबाई शनिवारवाड्यात मृत्यू पावल्या. विश्वासराव गेल्यानंतर त्या देखील पूर्णपणे खचून गेल्या होत्या व अशातच आजारपण येऊन वारल्या.